N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार जिल्ह्यातील shahada धडगाव घाटात मालवाहक वाहनाला भीषण आग. आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा. वाळू वाहतुकीच्या वाहनांनी घेतला गर्भवती महिलेचा बळी. पोलीस ठाण्यावर हल्ला, पंधरा संशयितांना अटक. सतीश ठाकरे यांची भारत आदिवासी संविधान सेनाकडून maharashtra प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड. shahada शहरात ईद उल अझहा उत्सव सामूहिक नमाज पठण करून साजरा. आता सविस्तर बातम्या. shahada धडगाव घाटात मालवाहक वाहनाला भीषण आग लागल्याची घटना घडली. आग लागल्याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मिळालेल्या माहितीनुसार ही वाहन शेतकऱ्यांचे बैल घेऊन धडगावाकडे जात होती. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र मध्य रस्त्यात ही आग लागल्याने काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. आग लागल्याचे कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. N D T news bureau, Shahada. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयात महिला सक्षमीकरणासाठी योग या थीमवर आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमात योगासने, प्राणायाम आणि ध्यानाचे महत्त्व स्पष्ट केले. कार्यक्रमात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस पी पवार तसेच प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष दीपक पाटील व इतर मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक हितेंद्र चौधरी यांनी मानले. N D T news bureau, Shahada. गुजरातमधून वाळू वाहून नेणाऱ्या वाहनांनी नंदुरबार शहरात कहर माजवला आहे. गेल्या दोन महिन्यात हा तिसरा बळी असून शुक्रवारी वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी गर्भवती महिला कविता पाडवी यांना वाळूच्या डंपरने चिरडल्याने संताप व्यक्त होत आहे. त्यांचे पती प्रकाश पाडवी गंभीर जखमी झाले आहेत. शहरातील वळण रस्ते खड्डेमय असून वाळू वाहतुकीच्या अवजड वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. करण चौफुली व धुळे चौफुली मृत्यूचे सापळे बनले आहेत. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे नागरिक जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहे. जिल्हा प्रशासन, आर टी ओ आणि पोलीस प्रशासनाने वाळू वाहतुकीच्या वाहनांकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
करण चौफुलीला जी आज जी घटना घडली, एकदम दुःखद घटना होती.
खरं तर जी घटना घडली तसंच जसं मला कळालं, मी ट्रॅफिक पोलीसमध्ये डी वाय एस पी आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांच्याकडून पहिले माहिती घेतली की कशी घटना घडली आहे. त्यांनी मला असं एक माहिती दिली की ट्रॅफिक पोलीसचे जे व्यक्ती असतात, आपले ऑफिसर असतात, ते तिकडे हजर असतात सहा ते अकराच्या टायमिंगला, आणि जे ट्रकने जे टक्कर दिली होती ते लोकांना पकडण्यात आलं आणि त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई होणार. मी त्यांना सूचना दिली की त्यांच्यावर कारवाई करा. आणि ही जी घटना आहे ही पहिल्यांदा तिथे घडली नाही आहे, कारण चोपुलीला मी जेव्हा प्रचार करत होतो तेव्हाही अशी घटना घडली होती आणि तो पण माझ्या ओळखीचाच व्यक्ती होता. तेव्हाही असं सूचना दिली गेली होती की असं होऊ नये परत एकदा, पण आज परत एकदा ती घटना घडली. म्हणून मी प्रशासनालाही सूचना देतो की तिथे फक्त सहा ते अकराने फुल टाइम एक व्यक्ती असायला पाहिजे, ऑफिसर असायला पाहिजे, ज्याने काळजी घ्यायला पाहिजे की ट्रॅफिक आणि ट्रॅफिकमध्ये एक नियंत्रण असायला पाहिजे आणि जे ट्रक येत आहे त्यांच्यावरही एक लक्ष दिलं गेलं पाहिजे.
N D T news bureau, Nandurbar. Jamner police ठाण्यावर हल्ला करून दगडफेक आणि वाहनांची तोडफोड करणाऱ्या पंधरा संशयितांना शुक्रवारी अटक करण्यात आली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर शहरात तीनशे पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी शुक्रवारी सकाळी रूट मार्चही काढला. याबाबत सविस्तर वृत्त असे की तालुक्यातील एका गावात सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार करून खून झाल्याच्या प्रकरणात संशयित सुभाष उमाजी भिल याला गुरुवारी भुसावळात अटक करण्यात आली होती. आरोपीला ताब्यात देण्याच्या मागणीसाठी जमाव पोलीस ठाण्याबाहेर थांबला होता. आरोपी जळगावाला असल्याचे कळताच जमाव आक्रमक झाला आणि पोलीस ठाण्यावर दगडफेक केली. या हल्ल्यात पोलीस निरीक्षक किरण शिंदेसह दहा पोलीस कर्मचारी जखमी झाले. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. एल सी बीचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांनी संशयितांना दुपारी न्यायालयात आणले. आरोपीला पंचवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
अकरा जून तारीख जामनेर पोलीस स्टेशनमध्ये एक सहा वर्षीय मुलींचं मिसिंगचं रिपोर्ट आलं होतं. सहा वर्षीय मुलींचं रिपोर्ट झाल्यानंतर तिथं पोलीस आणि गावकरी सर्व गावाच्या आजूबाजूला सर्चिंग केलेलं आहे आणि अंदाजे त्या दिवशी दहा वाजता रात्री मुलींचं बॉडी सापडलं होतं आणि आमचं पोलिसांचं तपासामध्ये हे निष्पन्न झालं की त्याच गावातली राहणाऱ्या एक आरोप एका माणसाने त्या मुलींवरती अत्याचार केला आणि त्या मुलींना मर्डर केलं, हे निष्पन्न झालं. आम्ही जामनेर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केलं आणि त्याच्यानंतर आरोपींना अटक करण्यासाठी पाच वेगवेगळ्या टीम करण्यात आल्या होत्या आणि त्या आरोपींना कालच्या दिवशी भुसावळमधून अटक करण्यात आलेलं आहे आणि आरोपींना अटक केल्यानंतर आरोपींना जळगावमध्ये आणलं होतं आणि त्या गुन्ह्यातला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे S D P O Pachora Erule हा हा इथं जळगावात येऊन अटकच्या कारवाई चालू होत्या. त्याच दरम्यान जामनेर पोलीस स्टेशनमध्ये काय लोक जमा झाला आणि काय लोक जमा होऊन त्यांनी असे डिमांड करत होते की आरोपींना आमच्या ताब्यात द्यावी आणि आरोपींना आम्ही त्यांना शिक्षा देऊ, अशा डिमांड करत होता. तिथला पोलीस स्टेशनला मध्ये असलेले अधिकारी आणि कर्मचारी ते पब्लिकला समजून सांगत होता की म्हणजे आरोपींना अशा ताब्यात देणं शक्य नाही आहे. ही गोष्टी समजवत असताना काही वेळानंतर रास्ता रोको केलं आणि तिथं वा तणावपूर्ण वातावरण झालं होतं आणि पोलिसांवरती दगडफेक झालं आणि त्याच्यानंतर पोलिसांनी स्वल्प बल वापरून त्यांना ते पब्लिकला डिस्पर्स करण्यात आले होते आणि त्या दगडफेकमध्ये पंधरा पोलिसांना जखमा झालं. त्याच्यापैकी सहा पोलीस आताही हॉस्पिटलाइज्ड आहे आणि कोणी सिरियस नाही आहे. आणि त्याच्यानंतर जल जामनेर पोलीस स्टेशनमध्ये काल झालेलं ही घटनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पंधरा लोकांना अटकचं कारवाई करण्यात आलेलं आहे. सर्व बांधवांना मी हीच आवाहन करू इच्छिते, आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेला आहे. तपास एक एस डी पी ओ दर्जाचा अधिकाऱ्यांकडे तपास आहे आणि त्याचा चांगल्या पद्धतीने आम्ही तपास करू, लवकरात लवकर त्यांच्या चार्जशीट खूप देखील करू आणि कोर्टाला रिक्वेस्ट करू की त्याला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवावी आणि जास्त कडक शिक्षा त्यांना देण्यात यावी, असं आम्ही कोर्टाला देखील आम्ही रिक्वेस्ट करतो.
N D T news bureau, Jalgaon. Bharat Adivasi Samvidhan सेनेकडून सतीश ठाकरे यांची maharashtra प्रदेश अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. shahada तालुक्यातील फतेपूर गावात राहणारे सतीश ठाकरे नेहमी समाजासाठी व अपंगांच्या न्यायासाठी लढणारे तसेच संघटनेच्या विचारधारेवर जल, जंगल, जमीन संवैधानिक अधिकारांसाठी लढणारे आहेत. त्यांची निवड भारत आदिवासी संविधान सेनाचे छोटूभाई वसावा यांच्या हस्ते maharashtra प्रदेश अध्यक्ष म्हणून करण्यात आली आहे. N D T न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे. shahada शहरात ईद उल अझहा उत्साहात साजरी करण्यात आली. या पवित्र सणानिमित्त मंगळवारी शहरातील मुस्लिम बांधवांनी ईदगाह येथे एकत्र येऊन सकाळी नमाज पठण केले. ईदगाह परिसरात नमाज पठणासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. नमाज पठणानंतर सर्वांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि गळाभेट घेतली. तसेच यावेळी सामूहिक दुवा म्हणजे प्रार्थनाही करण्यात आली. N D T news bureau, Shahada.